नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांत व्हिडिओ बनवतोय. गावी नव्हतो, मुंबईला आलो होतो, त्यामुळे आठवडाभर नवीन काही टाकता आलं नव्हतं. आता कालच गावावरून मुंबईला गावी आलो आहे. काही अपडेट्स तुम्हाला दाखवायचेत म्हणून ही मागच्या वेळेला ह्या मिरच्यांना मी कटिंग केलं होतं, तर चांगल्या प्रकारे मिरच्या धरलेल्या आहेत झाडावरती, पाहू शकता. इकडे थोडा पाण्याचा प्रॉब्लेम होता. हे ब्राझिलियन स्पॅनिश थोडा प्रॉब्लेम होता म्हणून चांगल्या प्रकारे नव्हत्या. आता पाणी व्यवस्थित दोन दिवसापासून यायला लागलं, तर ते चांगल्या प्रकारे ग्रो झालं आहे. असाच मी ओवा माझ्या बादलीमध्ये डब्यामध्ये लावला होता, तो पण चांगल्या प्रकारे ग्रो झाला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे इथे अजून अशा काही मिरचीच्या वेगवेगळ्या जाती आहेत, त्यातल्या ह्या मिरचीला व्यवस्थित ग्रो झाली आहे, तुम्ही पाहू शकता. हे कटिंग केल्या होत्या, ह्या आता चांगल्या ग्रो झाल्या आहेत. ही पण व्यवस्थित ग्रो आहेत, ह्यांना पण लागायला लागल्या. ही सगळी जुनी झाडं मी कटिंग केली होती ती आहे. हे पहा इकडे, इथे आता तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ही बर्ड I chilli आहे, ती पण चांगल्या प्रकारे ग्रो झाली आहे. इकडे माझ्याकडे काही टोमॅटोची झाडं होती, ती पण व्यवस्थित ग्रो झाली आहे. आज मी त्यांची जी जुनी पानं आहेत ती मी कटिंग करणार आहे, खराब पानं कापून टाकणार आहे. जसे भाजीचे काही तुरे होते ते कट करणार आहे मी, ज्याच्यानी चांगल्या प्रकारे ग्रो होईल. टोमॅटोची पण काही जुनी पानं सगळी मी कटिंग करून टाकणार आहे. तर चला, कटिंग केल्यावरती मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही पहा, एवढी किडलेली सडलेली जुनाट टोमॅटोची पानं सगळे काढून टाकले आणि झाडाला व्यवस्थित साफसफाई केले. फ्लॉवरिंग यायला सुरुवात झाली. तर पाहूया, या साईडला पण नवीन फ्लॉवरिंग आले झाडाला. तर आता कटिंग केल्याने ह्या झाडावरती काय परिणाम होतो ते आता आपल्याला समजेलच. एक आठवड्यानंतर मी पुन्हा नवीन अपडेट देईन तुम्हाला. या साईडला पण मी थोडे अपडेट केले आहे. ह्या साईडला भाजीला तुरा आला होता, तो कट करून टाकला आहे आणि खराब झालेली सगळी पानं कट करून घेते. इकडे नवीन पपयाची सीडिंग आली आहे, ती पण पाहू शकता तुम्ही. भोपळा आहे, टोमॅटोची जुनी सगळी पानं कट करून इथे टाकून दिलेत. वांग्याची पण अनवॉन्टेड सगळे पानं कट केलेत आणि टोमॅटो आणि वांग्याला चांगल्या प्रकारे मुळापासून साफ करून घेतले, जेणेकरून फळधारणा लवकर होईल. काही ठिकाणी वांग्याला फळं आले, तुम्ही इथे पाहू शकता, हे इथे आहे, एक इकडे आले. तर त्याच्या आजूबाजूची जुनी सगळी पानं मी काढून टाकले, जेणेकरून त्या वांग्याच्या रोपांना व्यवस्थित जोर यावा म्हणून. सेम करा टोमॅटोच्या बाबतीत पण करेन. जरा फ्लॉवरिंग येऊन थोडे छोटे टोमॅटो वाढले काही जुनी सगळी टोमॅटोची पानं मी काढून टाकेन. मागच्या वेळेला मी इथे रताळ्यांच्या रोपांना माती चढवली होती, पण नेहमी पाणी घालण्यामुळे ती मातीसारखी वाहून जाते. तर आता त्याच्या आजूबाजूला प्रॉपर दगडी लावणार आहोत. इथे ही दोडक्याची वेल, तिला एक छोटंसं फ्लॉवर आलं आहे, पाहूया, दो म्हणजे दोडकं धरलं आहे. तर पाहूया पुढे काय होतं. इथे गावरान पावटा आहे, चवळी पण लावलेत, भोपळा लावला होता, त्या बिया पेरल्या होत्या त्या पण व्यवस्थित आल्यात. इथे मिंट म्हणजे पुदिना, पुदिना लावला आहे मी, तो चांगल्या प्रकारे ग्रो आहे. इथे माका आहे माझ्याकडे, आणि ही तोंडल्याची वेल मागच्या वेळेला मी कट केली होती. हे जे जुनं बर्ड आहे, चिली म्हणतात, लवंगी मिरची, त्याला पण आता मिरच्या धरायला सुरुवात झाली. इथे मी मागच्या वेळेला तुम्हाला दाखवले होते की अननसाची फ्लॉवरिंग आली होती. आता अननस चांगल्या प्रकारे दिसायला लागलेत, ग्रो झालेत. इथे हा इकडे या साईडला नवीन आता अननस चांगल्या प्रकारे ही नवीन आलेले आहेत अननस. इकडे तुम्ही पाहू शकता, खूप चांगल्या प्रकारे अननस आता वाढलेत. यावर्षी पण चांगल्या प्रकारे अननसाचं उत्पन्न येईल असा अंदाज आहे. ही पहा, हे पहा, वांदानी ही पहा पेरूच्या झाडाची खूप सत्यानाश लावून टाकले, सगळं तोडून टाकलंय. पेरूला वरती पेरू आहेत, ते खाण्यासाठी येतात आणि या छोट्या झाडांवरती उड्या मारून सगळे नुकसान करून ठेवले. इथे मागच्या वेळेला मी तुम्हाला दाखवलं होतं, मी या फणसाच्या झाडाला नेट केलं होतं, कारण वांदर खूप खाऊन जात होते. तर ह्या वेळेला मी व्यवस्थित नेटिंग केल्यामुळे फणस व्यवस्थित धरला आहे. यावेळेला फणस चांगल्या प्रकारे भेटेल अशी आशा आहे. पाहूया, हे जसजसे मोठमोठे होतील त्यांचा अपडेट मी तुम्हाला देत जाईन. इथे वरती पुष्कळ फणस आहेत झाडावरती, तर तुम्हाला अपडेटमध्ये देत जाईन मी. हे बघा, इथे फणसाचं रोप चांगल्या प्रकारे जगलं होतं, पण वांदरांनी ते इथनाच तोडून टाकलं. हे अशा प्रकारे वांदर नेहमी नुकसान करत असतात. इकडे या साईडलाही चांगल्या प्रकारे अननस धरले. आधीची बाग तिकडे आहे, या आंब्यांच्या रोपांच्या पलीकडे. ही ह्या साईडच्या बागेचं तुम्हाला दाखवतोय. इकडे एक मोठी बाग आहे, ही पहा. तर ही तीन वर्षापूर्वी लावलेली झाडं आता व्यवस्थित झालेत. ह्याच्यामध्ये पण फ्रुटिंग यायला सुरुवात झाली. ही पहा, इथे तुम्ही पाहू शकता फ्रुटिंग यायला सुरुवात झाली. इकडे आहे ही जुनी, ह्याला पण चांगल्या प्रकारे फ्रुटिंग आलं आहे.
जायच्या आधी मी तुम्हाला इकडे अपडेट दिला होता. ही व्यवस्थित झाले अननसाची. इकडे एक आहे, इथे आहे वरती. ह्या साईडला पण नवीन फ्लॉवरिंग आणि फ्रूट्स धरायला सुरुवात झाली. इथं तर तुम्ही पाहू शकता, हे दोन, त्याच्याच बाजूला इथे हे तीन आहेत. तर चांगल्या प्रकारे ह्यावेळेला अननसाला ग्रोथ आहे. हे पहा, इकडे पाहू शकता, इथे दोन आणखीन आहेत. मगाशी मी तुम्हाला तिकडचे दाखवले होते. आता हे दोन, इथे पण पुन्हा दोन आहेत, इथे आहे आणि पुढे पण तिकडे धरलेले आहेत, ते पण दाखवेन. हे बेसिक पहिल्यांदा आले होते ती आहेत. गेल्या वर्षींची फ्रुटिंग काढली होती. हे नवीन कोंबांना पुन्हा नवीन आले. ही माझ्या इथे जायंट अळू जो वाड्यांसाठी आम्ही यूज करतो, ते रानातल्या डुकरांनी संपूर्ण खराब केलं होतं, खाऊन टाकले होते. पुन्हा पाणी यायला लागलं तर पुन्हा ते काही मुळं होती ती पुन्हा अळू इथे पुन्हा जगलाय. आम्हाला तर वाटलं होतं की संपूर्ण हे बियाणंच नष्ट आलं आहे, पण चांगली गोष्ट आहे, पुन्हा भेटले. ही चिली आहे, बर्ड I chilli. हे पक्ष बुलबुलसाठीच असते. ह्या झाडावरती बुलबुल नेहमी येऊन खात असतात, म्हणून आम्ही इकडच्या कधी मिरच्या काढत नाही. आणि ही सर्वात पहिल्यांदा उत्पादन घेऊन लावलेली ही सर्वात जुनी अननसाची रोपं सुरुवातीला मी इथे आणून लावली होती. त्यांना पण आता फ्रुटिंग, नवीन रोपांना फ्रुटिंग आलं आहे. इकडे फ्रुटिंग आहे. आणि ही संपूर्ण मोठी आमची अननसाची बाग आहे या बाजूला. यावेळच्या बागेमध्ये नवीन अपडेट, या फणसाला आम्ही इथे बांध घातला आहे, कारण माती सगळी वाहून जात होती म्हणून. तर हा एक नवीन अपडेट आहे. इथेही अननसांना चांगली फ्रुटिंग आली आहे. इथे पाहू शकतात अननस चांगल्या प्रकारे धरलेत. आणि ह्या बाजूला आम्ही नवीन लागवड केली आहे अननसाची, कारण मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं आम्ही लाईव्ह फेन्सिंग करण्याचा प्रवाही चालू आहे. तर ही अशीच पुढपर्यंत जाऊन तिथपर्यंत नेणार आहोत. आत्ताच बघा बागेमध्ये वांदर येऊन गेलेत आणि हे अशा प्रकारे चिकूचं नुकसान करतात. इथे चिकू तयार झालेला चिकू खाऊन टाकला आहे.
इथे पण पहा, एक एवढा मोठा चिकू त्याने डॅमेज केला आहे. हा इथे चिकू आहे, हा पहा. प्लस इकडे पण दोन तीन चिकू आहेत पडलेले. ही साईड ह्या साईडला बघा, चिकूला मोठमोठी फळं धरले. आज मी आता यांना काढून टाकेन, कारण वांदराने खूप सारे चिकू खाऊन टाकले. तर हे मी आज काढून टाकेन. हे पहा, इकडे खूप चिकू आहेत आणि वरती पण खूप झाले. तर जेवढे काढता येईल तेवढे मी काढून टाकेन, का जर अन्यथा हे सगळे वांदर खाऊन टाकतील. चला, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. अपडेट्स बघतो पुढच्या साईडला बागेमध्ये काय अपडेट्स आहेत काय. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक नक्की करा. आणि काही माझं चुकलं काय असेल काही तर कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे हा माझ्याकडे जाम आहे, सफेद जाम, त्याला पण फ्लॉवरिंग आले, तुम्ही पाहू शकता इथे फ्लॉवरिंग दिसते तुम्हाला. तर काही अपडेट असेल तर मी नक्की तुम्हाला देईन. तुमच्या कमेंट मी एक्सपेक्ट करतो, मला काही सूचना, टिप्स भेटतील. थोड्या थोड्या वेळाने ह्या झाडावरची मी चिकू काढेन, तुम्हाला दाखवेन, ह्या व्हिडिओमध्ये मी अपडेट करेन. हे पहा, इकडे खूप मोठमोठे चिकू आहेत. मला आता झाडावरती चढून काढावे लागतील, त्यामुळे व्हिडिओ शूट करता येणार नाही, कारण मी माझ्याकडे स्टॅबिलायझर नसल्यामुळे मग ते हलतील आणि मग तुम्हालाही काही व्यवस्थित दिसणार नाही. तर तुम्ही लवकरात लवकर जर सबस्क्राईब झाला नसाल तर सबस्क्राईब व्हा, जेणेकरून पुढे मागे मी काही नवीन ॲक्सेसरीज आणण्याचा प्रयत्न करेन. अजूनपर्यंत मी काय गुगलच्या अर्निंग ह्याच्यामध्ये नाही आहे, तर तुमचा असाच जर सपोर्ट भेटला आणि तुम्ही सबस्क्राईब केलात तर मला त्याच्यापासून रेव्हेन्यू चालू होईल आणि मी माझ्या या व्हिडिओवरती आणखीन चांगल्या प्रकारे खर्च करू शकेन. तर चला, आठवणीने नक्की सबस्क्राईब व्हा. मी अपडेट्समध्ये तुम्हाला दाखवेन. हे मी आता चिकू काढल्यावरती तुम्हाला दाखवेन किती मोठे होते ते चिकू ते.
हा आहे मिरचीच्या रोपांचा अपडेट. जी मागच्या वेळेला मिरची लावली होती ती आता चांगल्या प्रकारे ग्रो झाली आहे आणि जमिनीमध्ये पण चांगल्या प्रकारे रुळली आहे, त्यामुळे नुकसान नाही झालं आहे, सगळेच रोपं जगले. ही सर्वात पहिली लावली होती. इथे वडिलांनी मुळा पेरला आहे, तिथे पण मुळा आहे. ह्या साईडला मेथी होती, पण काय एवढं काय व्यवस्थित वाटत नाही आहे. आणि कलिंगडांचं अपडेट्स, तर इथे व्यवस्थित फ्रुटिंग व्हायला सुरुवात झाली, पाहू शकता. हा इथे इकडे उन्हामुळे मला दिसत नाही आहे, पण चांगल्या प्रकारे फ्रुटिंग दिसते. मे बी अजून एक पंधरा वीस दिवसांत फ्रूट्स तयार होतील. यावेळेला वडील खूप खूप असेल, दोन वर दोन तीन वर्षानंतर आमच्याकडे पुन्हा चांगल्या प्रकारे कलिंगड लागायला सुरुवात झाली. हे आहे आमचे नवीन गेस्ट, जे मसाल्याची रोपं आम्ही आणली होती ते आता या थैलीमध्ये व्यवस्थित त्यांनी जीव धरला आहे. नवीन पालवी पण आले, त्यामुळे जुन्या थैल्यांपासून नव्या थैल्यांमध्ये जी शिफ्टिंग केली ती सक्सेसफुल झाली. इथे नवीन पालवी बघा आलेली तुम्हाला दिसेल, सर्व झाडांना नवीन पालवी आले. ही ही पण मस्तपैकी ग्रो झाले. इथे पण नवीन पालवी आले. लवंगच्या रोपांना वेलचीची रोपं पण व्यवस्थित मोठी झाली. ही पहा इकडे, हे पण चांगल्या प्रकारे ग्रो झालं आहे. ही स्टार फ्रूट्स आहेत, त्यांना पण नवीन पालवी आले. ह्या अननसांच्या आतमध्ये ही इतकं मोठं धमालीचं रोप उगलं उगवलं होतं आणि त्याला चांगल्या वगैरे फ्रुटिंग पण आलं होतं, पण त्याच्यामुळे अननसांच्या रोपाचा खूप सारं अन्नद्रव्य हे रोपं घेत होतं, म्हणून ह्या रोपाला मी आत्ताच काढून टाकला आहे. हे आमच्या इकडे आम्ही याला जंगली तण म्हणतो, कारण इथे खूप अतिप्रमाणात होतात, म्हणून मी यांना काढून टाकलं या मेन अननसाच्या रोपांमधनं.
आज जसं मी पाठीमागचे टोमॅटो आणि वांग्यांच्या रोपांची मोठी पानं कट केली होती, ज्याच्याने फ्रुटिंग चांगल्या प्रकारे धरावं, त्याचप्रमाणे इकडे एक वांग्याचं रोप आहे ज्याची ऑलरेडी आम्ही हार्वेस्ट घेतला आहे. आता नवीन हार्वेस्ट येण्यासाठी ह्याची मी जुनी पानं आज कट करणार आहोत, ज्याच्याने बाकी जे नवीन फुटवे आलेत त्यांचा चांगल्या प्रकारे ग्रोथ व्हावा. तर मी आता ह्या पूर्ण झाडाला कट करून घेतो वांग्याच्या रोपाला आणि तुम्हाला अपडेट दाखवतो. अपडेटमध्ये तुम्ही पाहत अस पाहतात हे वांग्याला चांगली फ्रुटिंग यायला सुरुवात झाली आणि मी जुनी सगळी मोठी पानं कट करून टाकलेत आणि इकडे हे नवीन फुटवे आले होते ते सगळे आता चांगल्या प्रकारे ग्रो करतील, कारण जुनी सगळी पानं मी काढून टाकलेत. इकडे पाहती जुनी सगळी पानं इकडे मी वांग्याच्या मुदामध्ये सगळे जमा करून ठेवले. ह्या साईडला नवीन फुटवे आहेत, फ्रुटिंग आहे. तर पाहूया दोन तीन दिवसानंतर आपल्याला व्यवस्थित अपडेट भेटेल. हे चांगलं केलं या वाईट केलं मला काही आयडिया नाही, पण मी वेगवेगळ्या ग्रीन हाऊसमध्ये पाहिलं होतं की फ्रुटिंगच्या आजूबाजूची जुनी पानं कट करून टाकतात, तर मीही हा इथे प्रयोग करून पाहिला आहे.
तोपर्यंत इकडे लक्ष ठेवशील काय?
इथे आठ ते दहा दहा चिकू मी आता काढले.
कुकरला.
ही पहिलीच हार्वेस्ट आहे माझी. पाहूया हे पिकून त्यांची चव कशी लागते ती मी सांगेनच तुम्हाला. अजून काही झाडावरती आहेत ती मी आज दुपारच्या नंतर काढेन. आता साडे अकरा बारा वाजले आणि इकडे टेम्परेचर खूप शूट झालं आहे, तर मग मी ते काढेन. हा सकाळी आम्ही काढला होता टेस्टिंगसाठी, तो तयार झाला म्हणून मी हे बाकीचे सगळे उरलेले काढले. व्हिडिओ संपण्याआधी एक शेवटची विनंती, तुम्ही जर नवीन आला असाल किंवा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मला असाच सपोर्ट करा. नवीन काय असेल तर मी तुम्हाला अपडेट देतच आहे. तोपर्यंत नमस्कार.